मानवाच्या इतिहासामधील सर्वात महान विद्यापीठ म्हणून ओळखलं जाणारं तक्षशिला विद्यापीठ, जे की जगाला ज्ञान देणाऱ्या भारताचा इतिहास सर्वांसमोर मांडते. त्या तक्षशिला विद्यापीठाबद्दल जाणून घेऊया. तक्षशिला विद्यापीठ जर पाहिलं तर भारताच्या प्राचीन शिक्षणाचा प्रकाश स्तंभ आपण असं म्हणून त्याला ओळखतो. यामध्ये बघा, याचा परिचयाची तर आपल्या भारतीयांना आणि जगातील कोणालाही गरज नाहीच, पण तरी पण आपण त्याचा जर एक साधारण परिचय बघायचा म्हणला तर बघा, हे विद्यापीठ जे आहे ते प्राचीन भारतातील सर्वात प्रख्यात शिक्षण केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. ज्याचे स्थान जर पाहिलं तर सध्याला ते पाकिस्तानमध्ये आहे, पण त्या काळामध्ये भारतामध्ये स्थित होतं. भारताच्या जो आता पाकिस्तानचा प्रोव्हिजन्स मध्ये जर पाहिलं तर त्यामध्ये रावळपिंडी नावाचं ठिकाण आहे, त्याच्या जवळील गांधार प्रांतामध्ये तक्षशिला विद्यापीठ होतं. कालखंडाचा विचार केला तर इसवी सनाच्या अगोदर 6व्या शतकामध्ये याची सुरुवात झाली होती. तिथपासून समोर 5व्या शतकापर्यंत आणि काही अभिलेखानुसार ते चौथ्या दुसऱ्या शतकापर्यंत पण आहे. त्याबद्दलची ठोस माहिती आपल्याला सध्यापर्यंत पण नाहीये. याच्या जर ख्यातीचा विचार केला तर जगभरातील विद्यार्थ्यांना आकर्षित करणारं वैश्विक शिक्षण केंद्र म्हणून तक्षशिला विद्यापीठ हे आजच्या पाकिस्तानमधील पंजाब प्रांताचा गौरव म्हणून ओळखले जाते. इस्लामाबादच्या जवळ स्थित असलेलं तक्षशिला विद्यापीठ जगामध्ये सर्व त्या काळामध्ये जितके पण खंड ओळखले जायचे किंवा जितकं जग माहीत होतं त्या सर्व ठिकाणच्या विद्यार्थ्यांना स्वतःकडे आकर्षित करत होतं. त्यानंतर बघा, ऐतिहासिक प्राचीन भारतामध्ये हे पहिलं विद्यापीठ म्हणून ओळखलं गेलं जिथं बौद्ध, जैन आणि वैदिक शिक्षणाचं प्रमुख केंद्र होतं. इथलं महत्त्व म्हणजे चाणक्य, ज्यांना आपण कौटिल्य म्हणतो, त्यानंतर पाणिनी आहेत, चरक आहेत, यासारख्या विद्वानांनी येथे शिक्षण घेतलं आणि शिक्षण दिलं सुद्धा. ते ज्ञानदानाचं काम सुद्धा करत होते. इथं अर्थशास्त्र, राजनीती, वैदिक शास्त्र, तत्वज्ञान, वेद, आयुर्वेद, गणित, खगोलशास्त्र, युद्धशास्त्र, संगीत, नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, व्याकरण आणि धनुर्विद्या यासारख्या 64 विशेष अशा विषयांमध्ये शिक्षण दिले जात होते. विद्यार्थ्यांना 16 वर्षाच्या वयानंतर प्रवेश दिला जात होता. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या वर्षी UPSC ला सुद्धा हा प्रश्न आलेला आहे की तक्षशिला विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी कितव्या वयामध्ये प्रवेश दिला जायचा, कितव्या वर्षानंतर प्रवेश दिला जायचा, तर त्याचं उत्तर आहे 16 वर्षाच्या वयानंतर. ठीक आहे. त्यानंतर बघा, आणि प्रवेश प्रक्रिया ही जी अत्यंत कठीण होती त्यांच्यासाठी. जशी आता आपल्या इथं एंट्रन्सची एक्झाम असते, JEE नीटच्या एक्झाम असतात, तशी त्यांची एंट्रन्स एक्झाम होती. ठीक आहे. आणि ह्या एंट्रन्स एक्झाम समोर आपल्याला नालंदा विद्यापीठामध्ये पण पाहायला मिळतात. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण नालंदा विद्यापीठाबद्दल पण पाहणार आहोत, कसं त्या खिलजीनं नालंदा विद्यापीठाला उद्ध्वस्त करून भारताचा एक गौरवशाली इतिहास संपवला. विद्यापीठामध्ये बघा सुमारे 10,500 इतके विद्यार्थी स्थायी होते, म्हणजे निवासी असायचे आणि 2000 पेक्षा जास्त शिक्षक तिथे कार्यरत होते. हे सर्व विद्यार्थी जगभरातून आले होते. आता जगभरातून आले होते म्हणजे त्या काळामध्ये जी काय पाली भाषा बोलली जायची ही जगामध्ये सगळ्या ठिकाणी बोलली जायची. पाली भाषेचा विचार जर केला आपण तर जगामधली सर्वात महत्त्वाची, सर्वात प्राचीन अशी भाषा जगामध्ये भारतासोबतच इतर देशांमध्ये पण बोलली जायची. त्यामुळे तर त्या देशातले लोक जे आहेत त्यांना ती समजायची, त्यामुळे ते इथं शिक्षण घ्यायला यायचे. आणि ही पाली भाषा आताच नुकत्याच 2024 मध्ये या पाली भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला आहे. तर बघा यामध्ये प्रमुख योगदानांचा जर विचार केला तर पाणिनी नावाचे एक प्रमुख इथं शिक्षक होऊन गेले, ज्यांनी संस्कृत व्याकरणाचा आधारस्तंभ नावाचं अष्टाध्यायी या ग्रंथाची रचना केली. त्याच्यानंतर चरक, चरकला आपण आयुर्वेदामधील चरक संहिताचा पाया मानला जाते. ठीक आहे. आयुर्वेदामधला सर्वात मोठा जर ग्रंथ कोणता आहे तर ते चरक आहेत. चरकच्या नंतर जर बघितलं तर चरक सारखे जर इतके महान असे डॉक्टर, चरकला आपण डॉक्टरच म्हणू, नंतर आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचं नाव आहे जीवक. जीवकांचा उल्लेख आपल्याला तथागत बुद्धांचे जे धम्मग्रंथ आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर आहे चाणक्य. चाणक्याने लिहिलेला अर्थशास्त्र आणि राजनीतीतील अर्थशास्त्र ह्या ग्रंथाची निर्मिती जर बघितली तर हे इतिहासातील सर्वात महान ग्रंथांपैकी एक आहेत. सांस्कृतिक घेवाणदेवांचा जर विचार केला तर यामध्ये भारतीय संस्कृती आणि ज्ञानाचा जगभर प्रसार व्हायचा. प्रसिद्ध शिक्षकांचा विषय आताच पाहिला आपण, पाणिनी आहेत, चाणक्य आहेत, त्याच्यानंतर चरक आहेत, त्याच्यानंतर कुमारलात नावाचे आहेत ज्यांनी बौद्ध सूत्रांतिक पंथाची स्थापना केली. ठीक आहे. त्यामध्ये बौद्ध सुत्त जे आहेत यांची सुरुवातीला निर्मिती करण्याचं काम कुमारलात यांनी केलेलं आहे. त्यानंतर राजाचा विचार केला तर इतिहासातील महान शासक ज्यांचं नाव आहे चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोकांचे ते आजोबा, ज्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना केली होती, त्यांनी सुद्धा इथेच तक्षशिलेमधून शिक्षण घेतलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर बघा याचं शैक्षणिक वैशिष्ट्य असं आहे की ही जी तक्षशिलामधली सिस्टम होती सगळी ही गुरुकुल पद्धती होती, जिथं एक शिष्य एकापेक्षा अनेक शिष्य गुरूंच्या सोबत बसून तिथंच राहायचे, तिथंच खायचे आणि तिथंच गुरुसोबत ज्ञानार्जन करायचे. तर गुरु शिष्य परंपरेवर आधारित ही शिक्षण पद्धती होती. यामध्ये भारत, मध्य आशिया, ग्रीस येथील विद्यार्थी शिक्षणासाठी येत होते. याची प्रवेश प्रक्रिया आता तुम्हाला सांगितलं तसं कोणत्याही जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेश अशी होती आणि त्यामध्ये सगळ्यांची एक एंट्रन्स एक्झाम असायची. यामध्ये बघा चर्चा, संवाद, प्रत्यक्ष अनुभवावर जास्त भर दिला होता, असं या इथं शिक्षण दिलं जायचं. त्याच्यानंतर वास्तुशिल्प आणि पायाभूत सुविधांचा जर विचार केला तर विद्यापीठामध्ये व्याख्यानगृह असायचे, जिथं या विद्यापीठामध्ये असणारे जे गुरु आहेत त्यांच्यासोबतच जे बाहेर ठिकाणाहून येणारे जे गुरु असतील, शिक्षक असतील, त्यांचे व्याख्यान व्हायचे. इथं प्रयोगशाळा पण होत्या, त्यानंतर वेधशाळा पण होत्या आणि धर्मगुंज नावाचं एक विशाल ग्रंथालय सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी निवासस्थानांची व्यवस्था होती आणि शिक्षण गुरुकुल पद्धतीने जगामध्ये पहिल्यांदा मध्ये गुरुच्या सानिध्यामध्ये शिष्य आणून शिष्यांची जी शिक्षणाची पद्धत आहे किंवा त्यांची जी क्वालिटी आहे ते वाढवण्यामध्ये या विद्यापीठाचा सर्वात मोठा आणि सर्वात पहिला वाटा आहे. याच्या पतनाचा जर विचार केला तर 5व्या शतकामध्ये, आता काही ठिकाणी याचा 3ऱ्या शतकापर्यंत पण आपल्याला उल्लेख पाहायला मिळते. ठीक आहे, आता ॲक्च्युअल डाटा आपल्याला सध्या तरी आपल्याकडे नाहीये. त्यामध्ये म्हणतात की हुन जे होते, जे मध्य आशियामधून आले होते, त्यांच्या आक्रमणामुळे तक्षशिला विद्यापीठाचं पूर्णतः नाश झाला. इथलं जे शहर होतं आणि विद्यापीठ दोन्ही उद्ध्वस्त झाले आणि नंतर हे क्षेत्र एकदम ओसाड म्हणून तसेच पडून राहिले. हजारो वर्षानंतर सुद्धा इथं काहीच डेव्हलपमेंट झाली नाही किंवा इथं शिक्षणाच्या बाबतीमध्ये तर आज पण आपल्याला रावळपिंडी वगैरे ह्या भागामध्ये तक्षशिलाच्या संदर्भामधले कसलेही पुरावे पाहायला मिळत नाहीत. ह्याच्या पुनरुज्जीवनाचा विचार केला तर पुरातत्वीय उत्खननामधून तक्षशिलेचा इतिहास जगासमोर पहिल्यांदा आला आणि भारताची जी प्रेरणा होती, भारतीय शिक्षण परंपरेचा आदर्श आणि प्रेरणास्थान म्हणून आपल्याला तक्षशिला हे पाहायला मिळालं. आजच्या काळामध्ये जर बघितलं तर तक्षशिलेचा सर्वसमावेशक आणि प्रायोगिक शिक्षण पद्धतीत आजही प्रेरणादायी असा इतिहास भारताला मार्गदर्शन करते. आधुनिक विद्यापीठांसाठी आदर्श, संशोधन, विविधता आणि वैश्विक दृष्टिकोन जे तक्षशिलेनं भारताला आणि जागतिक शिक्षण पद्धतीला दिलंय ते अद्वितीय आहे. भारतीय शिक्षण परंपरेचा गौरवशाली इतिहास जर पाहिला तर जगामध्ये सर्वात प्रगत आपण आहोत. इवन आपण त्या पाश्चिमात्य देशांपेक्षा पण जास्त प्रगत आपण त्या काळामध्ये होतो, ज्यावेळेस त्या लोकांना ह्या गोष्टींबद्दलचं ज्ञानही नव्हतं. त्यामुळे आधुनिक काळातील महत्त्वाचा जर विचार केला तर 19व्या शतकामध्ये अलेक्झांडर कनिंघम यांना आपण भारतीय पुरातत्वाचा जनक म्हणतो, यांनी तक्षशिलेच्या अवशेषांचं उत्खनन केलं आणि 1980 मध्ये युनेस्को जे आहे यांनी तक्षशिलेला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं. तर याचा जर निष्कर्ष पाहिला तर तक्षशिला विद्यापीठ हे प्राचीन भारताचं शैक्षणिक वैभव दर्शवते. प्राचीन भारतामध्ये भारत हा किती समृद्ध होता ज्ञानाच्या बाबतीत, विज्ञानाच्या बाबतीत आणि इतर बाबतीमध्ये, हे आपल्याला तक्षशिलेच्या माध्यमातून पाहायला मिळतं. त्याचा वारसा आजही भारताच्या शिक्षणामध्ये जिवंत आहे. ज्ञान हीच खरी शक्ती हा तक्षशिलेचा संदेश आजही प्रासंगिक ठरतो आणि जगाला भारताचं महत्त्व दाखवून देतो. तर ही होती तक्षशिला विद्यापीठाबद्दलची थोडीशी माहिती. यानंतर आपण नालंदा विद्यापीठ तसंच भारताच्या इतर ज्ञान देणाऱ्या ज्या संस्था होत्या यांच्याबद्दल सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.